आज आपण जाणून घेणार आहोत व्हिटिलिगो सोरायसिसवर प्रभावी आयुर्वेद याविषयी.
त्वचारोगामध्ये सगळ्यात जास्त किचकट त्वचारोग हा पांढऱ्या डागाचा आहे असं पण जनरली समजलं जातं. कारण पांढरे डाग हे त्वचेवर दिसायला लागले की पहिल्यांदा जो रुग्ण ज्याला पांढरे डाग आलेले असतात तो अगदी घाबरून जातो. त्याला असं वाटतं की आता हे डाग जर माझ्या अंगावर पसरले तर मी किती विद्रूप दिसणार तो. आणि मग त्याच्यावर जे रिझल्ट्स येतात तर ते रिझल्ट्स इतके अमेझिंग असतात की तुम्ही म्हणणारच नाही की आयुर्वेदाने इतका फास्ट रिझल्ट आला.
नक्कीच. आणि डॉक्टर नेहा यांनी आतापर्यंत व्हिटिलिगो, सोरायसिस आणि असेच त्वचा विकार असलेल्या अनेक रुग्णांना बरं केलेलं आहे. आश्चर्यकारक आपण म्हणूया असं रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत. त्यापैकीच काही रुग्णांच्या प्रतिक्रिया आपण पाहूया.
और मैं यहाँ पे डोणगावकर मैडम के पास आया हूँ और पहले मैं यहाँ पे आ चुका हूँ. जब मैं आया था तब मैं 12th class में था. 2012 की ये 12 का टाइम था, तब मुझे वाइट पैचेस आए थे. तो यहाँ पे औरंगाबाद में मैंने बहुत सारे डॉक्टर्स के पास ट्रीटमेंट लिया. फिर मैंने ट्रीटमेंट लेने के बाद में ट्रीटमेंट जब तक चालू रहती थी तब तक मुझे फ़र्क गिरता था. उसके बाद जब ट्रीटमेंट बंद होती थी उसके बाद में मेरे वाइट पैचेस फिर से आने लगते थे. और फिर मुझे डोणगावकर मैडम के बारे में पता चला और फिर मुझे पहले आयुर्वेदा पे भरोसा नहीं था, लेकिन बाद में मैंने भरोसा रख के मैं डोणगावकर मैडम के पास में आया. फिर मैंने एक महीने का ट्रीटमेंट लिया तो उसके बाद मुझे थोड़ा सा फ़र्क लगा और फिर मैंने वो ट्रीटमेंट कंटिन्यू करके मैंने टोटल ट्रीटमेंट 3.5 महीने का लिया था. फिर 3.5 महीने में मेरा पूरे वाइट पैचेस क्योर होके मेरा जो ट्रीटमेंट था वो कंप्लीट हो गया. फिर उसके बाद में मुझे वाइट पैचेस नहीं आए. ये बात थी 2012-13 की. और मेरा एक्सपीरियंस डोणगावकर मैडम के पास में ये रहा कि आयुर्वेदा मतलब एक बार आप ट्रीटमेंट लो तो उसके बाद में उससे आपको फिर से वो बीमारी नहीं होगी. मेरा एक्सपीरियंस है वाइट पैचेस से. तो thank you, ये मुझे कहना था.
आयुर्वेदाद्वारे व्हिटिलिगो आणि सोरायसिसचे 30,000हून अधिक रुग्ण डॉक्टर नेहा यांनी बरे केलेले आहेत. विदेशातील अनेक त्वचा रुग्ण जे आहेत ते सुद्धा डॉक्टर नेहा यांच्याकडनं उपचार करून घेण्यासाठी येतात. त्यांना सुद्धा डॉक्टर नेहा आरोग्य सेवा पुरवतात.
तुम्ही कायम हॉटेलचं खाताय, विरुद्ध आहारविहार घेताय, जसं की मिल्कशेक कधीही घेऊ नये, म्हणजे दूध आणि फ्रूट्स खाऊ नये असं आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि असं नाही की हा एक प्रकारचा गैरसमज आहे. आता प्रॅक्टिसमध्ये इतकी वर्ष झालीत मला, तर मी बघते की जे लोक असं विरुद्ध आहार विहार करतात त्यांना कदाचित पांढरे डाग नाही होणार, पण त्यांना दुसरा कुठला तरी त्वचारोग होतो किंवा बाकीचे कुठले तरी आजार होतात. त्याच्यामुळे तुमचा आहार हे तुमचं औषध आहे असं म्हणायला हरकत नाही होतो. आणि आयुर्वेद याच्यासाठी श्रेष्ठ का आहे? कारण आयुर्वेदाचं मूळच असं आहे की कुठल्याही रोगाचा मुळापासून नायनाट करणे. हां, तर तो जर मुळापासून आपल्याला नाश करायचा आहे तर मग त्याची मुळं काय आहेत त्या रोगाची, मग ह्या पेशंटला व्हिटिलिगो होण्याची कारणं काय आहेत. प्रत्येक पेशंटला एकच कारण असू शकत नाही.
हे पांढरे डाग किंवा व्हिटिलिगो हा जो आजार आहे, हा त्वचारोग आहे किंवा त्याचे काही काही प्रकारसुद्धा असतील, तर मुळात हे पांढरे डाग येण्याची कारणं काय आपल्याला सांगता येतील?
फार चांगला प्रश्न विचारला स्नेहा. पांढरे डाग येण्याची कारणं तशी बरीचशी आहे, कारण त्याला मल्टीफॅक्टोरियल डिसीज म्हणतात. कुठलाही एक फॅक्टर त्याला जबाबदार नसतो. तर त्याच्यामध्ये अनुवंशिकता, आपला विरुद्ध आहार, किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचे ॲनिमिया आहेत, तुम्हाला कुठल्या प्रकारचे अदर ॲटोइम्युन डिसीजेस आहे. त्वचारोग जो आहे पांढरे डाग हा याला ॲटोइम्युन डिसीज म्हणतात. मग आता ॲटोइम्युन डिसीज का म्हणतात? कारण तुमच्या शरीरामध्ये जे चेंजेस होतात काही कारणाने, तर त्याच्यामुळे शरीरातील जे मेलॅनिन नावाचे मेलॅनोसाइट्स असचे नावाच्या ज्या ग्रंथी असतात त्या मेलॅनिन नावाचा स्राव आपल्या त्वचेवर सोडत असतात, जेणेकरून आपल्या त्वचेचा जो मूळ रंग आहे तो कायम राहतो. तर काहीतरी शरीरामध्ये बदल झाल्यामुळे आपल्या शरीरातल्या सेल्स त्या मेलॅनोसाइट नावाच्या ग्लँड्सला त्याचा स्राव कमी करण्यासाठी भाग पाडतात किंवा काही ग्लँड्स ह्या मृत पावतात आणि मग त्या त्या ठिकाणी ते पांढरे डाग यायला सुरुवात होते.
डॉक्टर नेहा यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत, तसंच डॉक्टर नेहा यांचे सगळे सोशल मीडिया हँडल्स दिलेले आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि डॉक्टर नेहा यांना संपर्क करा.